ही सर्वात मोठी अपडेट आहे जे आपला आवाजच्या माध्यमातून आम्ही पिंपरी चिंचवडच्या आमच्या दर्शकांना सांगत आहोत. पिंपरी चिंचवड पोलीस दलातील पोलीस कर्मचारी हेमंत गायकवाड आणि सचिन शेजाळ या दोघांना पोलीस सेवेतून बडतर्फ करण्यात आले आहे. याबाबतचे जे परिपत्रक आहे पिंपरी चिंचवडचे जे अतिरिक्त पोलीस आयुक्त वसंत परदेशी आहे त्यांनी जारी केले आहे.
संपूर्ण महाराष्ट्रातील पोलीस दलाला हादरवून टाकणारी एक मोठी बातमी समोर येते. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील देहूरोड पोलीस ठाण्यातील निलंबित पोलीस कर्मचारी सचिन शेजाळ व हेमंत गायकवाड या दोघांना पोलीस सेवेतून बडतर्फ करण्यात आलंय. ही आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट आहे. मामुर्डी परिसरातील एका उच्च शिक्षित कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्याचे अपहरण करून त्याला अंमली पदार्थाच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा कट रचला गेला होता. त्यानंतर याबाबतची माहिती पीडित विद्यार्थ्यांच्या वडिलांना सांगून ऑनलाईन पद्धतीने खंडणीच्या स्वरूपात पाच लाख रुपयेही स्वीकारले गेले होते. त्यामध्ये देहूरोड पोलीस ठाण्यात कार्यरत असलेला पोलीस कर्मचारी शेजाळ व गायकवाड यांच्यासह एकूण आठ जणांचा सहभाग असल्याची माहिती समोर आली होती. त्या अनुषंगाने या सर्वांच्या विरोधात देहूरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर पिंपरी चिंचवड शहराचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी शेजाळ व गायकवाड या दोघांना प्रथमतः निलंबित केले होते. तर आता पोलीस खात्यातूनच सचिन शेजाळ व हेमंत गायकवाड या दोघांना कायमचं बडतर्फ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तसे परिपत्रक पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील अतिरिक्त आयुक्त वसंत परदेशी यांनी जारी केलंय. या बातमीने महाराष्ट्रातील संपूर्ण पोलीस दलाला हादरवून सोडलंय. तर दुसरीकडे पोलीस कर्मचारी शेजाळ व गायकवाड यांच्यासह फरार देहू रोड कॅन्टोन्मेंट बोर्डाचा माजी उपाध्यक्ष अमीन शेख यांचा मुलगा अमान तसेच त्यांचा साथीदार मुन्ना स्वामी हे अद्यापही फरार आहेत. तर सदरचा गुन्हा दाखल होऊन जवळजवळ एक महिना होत असताना देखील आतापर्यंत या चौघांना का अटक करण्यात आली नाही, या प्रश्नाला घेऊन आता शहरातील नागरिकांच्या मनात पोलिसांच्या कार्यप्रणालीबद्दल संशय निर्माण झालाय.
कॅमेरामन भानुदास हिवराळेसह समीर शेख, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.